Kalna Police Station, जिल्हा पूर्व वर्धमान, राज्य पश्चिम बंगाल येथील पोलीस स्टेशनमध्ये दिनांक तीन आठ दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याबाबत आरोपी Sujoy Bimal Malik यास अटक करण्यात आली होती. माननीय न्यायालय कालका यांनी त्यास दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस रोजी सात दिवस पोलीस कस्टडी सुनावली होती. कालना पोलीस पथक आरोपी शासकीय रुग्णालयास तपासणीसाठी घेऊन गेले असताना सदर आरोपी हा पोलीस कस्टडीत असताना फरार झाला होता. म्हणून Kalna Police Station, जिल्हा पूर्व वर्धमान, राज्य पश्चिम बंगाल येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील फरार आरोपी नाशिकमध्ये असल्याची माहिती मिळाल्याने गुंडा विरोधी पथकाचे अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. यावरून एबीबी सर्कलजवळ जिल्हा परिषदेच्या नूतन इमारतीचे बांधकाम चालू असून तेथे काही बंगाली मजूर काम करत असताना दिसून आले. त्यावेळी आरोपी पोलीस आल्याची चाहूल लागताच हातातील मजुरी काम सोडून पळून जात असताना गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, घनश्याम महाले यांनी त्याचा पाठलाग करून त्यास शिताफीने ताब्यात घेऊन पश्चिम बंगाल येथील पोलीस पथकाच्या ताब्यात दिले. Sachin Gaikwad, top news, Nashik.